राष्ट्रमाता जिजाऊ ज्ञानज्योती सावित्रीमाई यांच्यामुळेच नारीशक्तीचा सन्मान सोनिया गोरे. राष्ट्रमाता जिजाऊ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त विविध गुणदर्शन स्पर्धांचे प्रशस्तीपत्र वाटप व भव्य मोफत सायकल वाटप, बचत गटांना स्वस्त धान्य दुकान वाटप इत्यादी कार्यक्रम जिजाऊ सावित्रीच्या जयंतीनिमित्त करण्यात आले. राष्ट्रमाता जिजाऊ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त विविध गुणदर्शन स्पर्धांचं प्रशस्तीपत्र वाटप व भव्य सायकल वाटप हा कार्यक्रम शिवसेनेचे नेते तथा विश्वस्त नातेपुते एज्युकेशन सोसायटी राजकुमार हिवरकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दहिगाव येथील श्री श्री ज्ञान मंदिर या संस्थेवर आयोजित करण्यात आलेला होता.
सावित्रीबाई फुले, जिजाऊ या दोन्ही, सावित्रीबाई आई असतील, जिजाऊ माता आहे, यांच्या आशीर्वादानं आपण सगळेजण शाळेचं शिक्षण घेतोय. आता या इथल्या मुलींनी त्यांचं सगळं महत्त्व आपल्याला सांगितले आणि आपण अभ्यासामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात त्याचा अभ्यास करत असतो. ते काय आपल्याला नवीन नाही, पण त्याची उजळणी वारंवार होत जाणं ही गरजेची असते, कारण ते मनावर बिंबल्याशिवाय आपण कसं वागावं हे आपल्याला कळत नाही. इथं जमलेले सगळे मान्यवर, मी नावं अजिबात घेण्यात वेळ घालवत नाही हिवरकर साहेब, पण इथं जमलेल्या सगळ्या माता भगिनी, गावातल्या पण सगळे पालक, विद्यार्थीगण, सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. खरं तर या कार्यक्रमाला येण्यामागचं माझा खरं तर काहीच उद्देश असावा असं मला वाटत नाही. हिवरकर साहेब, तुम्हाला वाटतंय, पण माण खटाव एवढा मोठा भाग आहे की त्या भागातले सगळे कार्यक्रम आवरता आवरता मला नाकी नऊ येतं. आणि भाऊ जयकुमार गोरे मंत्री झाल्यामुळं आता त्यांची सगळी कामं माझ्या वाट्याला आले, पण तुमच्या सगळ्यांचा अट्टाहास होता म्हणून. आणि खरं तर या म्हसवडच्या माझ्या मुलांनी, दत्ता असेल किंवा इतर सगळे जे मुलं आहेत ज्याच्यावर तुम्ही सगळेजण प्रेम करता, भाऊंचे कार्यकर्ते, त्यांनी मला आग्रह केल्यामुळं मला खरं तर इथे यावं लागलं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की स्कूलचा कार्यक्रम होता. सर, मी पण दोन संस्था चालवते, मी अध्यक्ष आहे. खरं तर माझं नुसतंच ह्याच्यामध्ये नाव तुम्ही पतसंस्थेची स्वीकृत संचालक म्हणून घालता, पण मी स्वतः कमलताई गोरे शैक्षणिक संस्थेच्या माझ्या दोन टाकेवाडीतली आणि बोराटवाडीच्या दोन संस्था स्वतः चालवते, स्वतः त्याचे अध्यक्ष आहे. आणि माझ्याही स्कूलमधली मुलं अशीच सगळी छान पद्धतीनं शिकतात. माझेही शिक्षक खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना शिकवतात. आणि आमच्या शाळेमध्ये असा एक हे चालू असतो की सकाळी तुम्ही जो एक तासाचा जो वर्ग वेद आणि सगळे हे शिकवण्यामध्ये म्हणजे धार्मिक ज्या ज्या गोष्टी आहेत हिंदू संस्कृतीला जपण्यासाठी श्री श्री रविशंकर आपले गुरुजन जे आहेत त्यांनी जी शिकवण आपल्याला दिली ती शिक्षणाचा आपण सगळा हा पुढे नेतोय. खूप मोठी त्यांची शिक्षण आहे आणि ते शिक्षण आपण घेऊन जातोय. हे खूप सुंदर असं हे शिक्षण तुम्ही मुलांना देताय. मी खरं तर तुमचं पहिल्यांदा खूप मोठ्या प्रमाणात कौतुक करते. तसंच आमच्या स्कूलमध्ये असं काही धार्मिक गोष्टी आम्ही अजून सुरू केलेल्या नाही, कारण आम्हाला तसा कुठल्याही आध्यात्मिक माणसाचा पाठिंबा अजून मिळालेला नाही आहे. मीच थोड्या प्रमाणात थोडी आध्यात्मिकतेकडे माझी ओढ असल्यामुळं मी थोड्या थोड्या त्या गोष्टी सुरू केल्यात. पण आमच्या स्कूलमध्ये सकाळी गुरुकुल नावाचं एक असं वर्ग चालू होतो सकाळी 9 वाजता, ज्याच्यामध्ये आपल्या या जगामध्ये जे आपल्याला जगण्यासाठी म्हणजे पुस्तकी ज्ञान खूप सारं काही आपल्याला आजच्या व्यवहारामध्ये उपयोगाला येत नाही, फक्त एक कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण त्याचा खूप मोठ्या प्रमाणात वापर करतो. पण या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये, या स्पर्धेच्या जगामध्ये आपण ज्या वेळेला सगळ्या गोष्टीला सामना करत असतो त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टींचं शिक्षण काय देऊ शकता असं माझं शिक्षकांना ज्या वेळेला शाळा सुरू होते त्याच्या आधीच त्यांना अशी विनंती असते की विनंतीच असते त्यांना, म्हणजे जास्त जबरदस्ती नसते की तुम्ही पुस्तकी ज्ञान सोडून मुलांना काय देऊ शकता, म्हणजे वेगळं काही, असं हे आम्हाला वर्षाच्या सुरुवातीला त्यांना द्यावं लागतं की प्रत्येक हे म्हणजे कॉम्प्युटरचं शिक्षण असू दे किंवा इतर अदर काही त्या पुस्तकाच्या ज्ञानाशिवाय दुसरं काय देऊ शकत असतील तर ते शिक्षकांच्या जवळ खूप मोठ्या प्रमाणात त्याचा संग्रह असतो. पण ते पगारासाठी काही काम करणारे लोक मुलांपर्यंत त्याचं शिक्षण घेऊन जात नाहीत. ही आजची काळाची काय गोष्ट झालेली आहे. पण शिक्षक काय करू शकतात ते असा आपल्या आदर्श शाळेमधनं खरं तर घेण्यासारख्या गोष्टी असतात. शिक्षक म्हणजे एक घरातल्या आपल्या घरातल्या पालकांच्या नंतर दुसरे पालक म्हणून आपण शिक्षकांच्याकडे बघतो आणि आज त्यांच्या माध्यमातून आपण मुलांच्यावर काय संस्कार करतो हे खूप मोठं गोष्ट असते आणि ती गोष्ट तुम्ही या शाळेमध्ये शिकवताय. मी मगासपासून सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या तोंडून तुमच्या तोंडून ऐकल्या, त्याच्याबद्दल मी तुमचं आणि तुमच्या सगळ्या शिक्षकगणांचं मी खूप मोठं कौतुक करते. आणि मगाशी तुम्ही जे काठीकाठीचं जे प्रात्यक्षिक केलं ते अगदी अविस्मरणीय असं प्रात्यक्षिक होतं आणि ते आजच्या पिढीच्या सगळ्या मुलींना गरजेचं आहे आणि ते तुम्ही देताय त्याबद्दल मी अजून तुमचे धन्यवाद करते.
परत एकदा मगाशी साहेबांनी खूप खरं तर तरुणांचे आयडॉल म्हणेन मी त्यांना, कारण ते लाडक्या भावाबद्दल जास्त चिंता करतायत. पण लाडक्या लाडक्या बहिणींचं काम मोदीजी वेळेत आला, त्यामुळं मी तरुणांचे आयडॉल म्हटलं. पण सर, तुम्हाला परत एकदा सांगते की ह्या लाडक्या बहिणींना जे पगार दिले, हे पगार पण त्यांच्या इतर सगळ्या कामासाठी खरं तर उपयोगाला येणारे आहेत. पण माझी बहिणीला पण सगळ्या विनंती आहे की एक्स्ट्राची आलेला हा पगार आहे, तुम्ही रानात काम करायचं सोडू नका, आमच्या ह्या बंधूंचं काम बंद करू नका, नाहीतर आम्हाला मिळतात पैसे, आता तुमची काही गरज नाही असं काही म्हणू नका, अशी मला तुमच्या सगळ्या बहिणींसाठी विनंती आहे.